श्री स्वामी समर्थ. माझं नाव Shyam Rakhonde. आपण आसरा माता मंदिरामध्ये आज दर्शन करायसाठी आलो आणि आसरा मंदिर माता मंदिर आपण दाखवतो तुम्हाला.
त्याचं कळस, मंदिराचं कळस वगैरे दिसते आणि पूर्ण मंदिराचा परिसर वगैरे तुम्हाला दाखवतो बघा ते.
संस्थान गायगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आश्रम माता आहेत गायगावला. बघा, हे तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसते ते गायगावाचे आश्रम माता आहे बघा ते. ठीक आहे, भाविक बसलेला आहे इथं बघा. आणि ते समोर बसले अंग अंगात आहे त्यांच्या ते आश्रम माता अंगात त्यांच्या आलेले बघा. त्याच्यामध्ये त्यांच्या अंगामध्ये आश्रम माता आलेले आहेत बघा, दिसतं तुम्हाला बघा पूर्णपणे दिसते.
त्या अंगामध्ये परीमाता आलेली आहे, दाखवतो तुम्हाला. ते दिसते तुम्हाला, ते परीमाता आलेली आहे त्यांच्या अंगामध्ये बघा. हे बघा, इथे दिसते तुम्हाला परीमाता आणि परीमाता आली बघा त्यांच्या अंगामध्ये बघा.
हे जुन्या आश्रमात आहेत बघा. एक जुन्या जुन्या आश्रमात आहेत बघा.
त्याचं मंदिर आहे बघा जुन्या काळातलं आणि परीचा वास होता इथं आणि त्याच्यामुळे दिसतं त्याच्यामध्ये पूर्ण भाविक बसलेला आहे इथं बघा. देवीच्या हॉलमध्ये बसलेले आहेत, मंदिरामध्ये सगळे भाविक लोक बसलेले आहेत बघा, दिसतं तुम्हाला.
बघा इथं आश्रमात तुम्हाला दिसतात, नवीन आश्रमात आहेत बघा बघा.